नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे भिंत बनली धोकादायक. आरग येथील भिशे गल्ली येथे जुनी झालेली भिंत पडण्याच्या मार्गावर आहे. सदर भिंतीच्या परिसरात लहान मुले व नागरिक यांची मोठी वर्दळ आहे. भिंतीलगत एक मंदिरही आहे. सदर भिंत पडल्यास मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. सदर भिंतीसंदर्भात ग्रामपंचायतीला वारंवार सांगूनही यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आता पावसाळ्याचे दिवस असून पावसाचे पाणी भिंतीमध्ये जात असून भिंतीला मोठ्या भेगा पडल्याचे दिसून येत आहे. सदर भिंत पडल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. याला जबाबदार कोण, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. तरी या भिंतीबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन ग्रामपंचायतीने उपाययोजना करावी, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
गेले 2 वर्ष झालं ही भिंत चिरून पडण्यासारखी झाली आहे. इथं लहान लहान मुलं येतात वगैरे करतात. आम्ही ग्रामपंचायतमध्ये 2 वर्षे वरचेवर तक्रार देत आलो आहे. जागेच्या मालकाला सुद्धा सांगितलं, पण कोणी दक्ष घेना. एखादा अपघात झाला, एखादा मूल खाली भिंतीखाली गावलं तर ह्याला जिम्मेदारी कोण? आमच्या गावातल्या सर्व ग्रामपंचायतच्या लोकांना सांगून कळवून आम्ही आता वैतागलोय. यांना संपूर्ण सर्वांना सांगितलं आम्ही, पण काय दक्षता कोण घेना.